आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
पासष्ट अडुसष्ट एकशे पासष्ट एकशे पासष्ट रुपये घेते.
पासष्ट ठीक आहे.
खालीचे पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये खालीत बाई.
साठ सत्तर माल देख ना. एक
दहा वीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी एकशे नव्वद रुपये डबल टी तीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस बेचाळीस एकशे पंचेचाळीस एकशे पन्नास सारखे पस्तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे नव्वद एकशे नव्वद रुपये डबल टी मार्क.
एकतीस पन्नास एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी पंचवीस एकतीस एक्केचाळीस एकशे पन्नास पन्नास एकाहत्तर एक्क्याऐंशी डबल टी
साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे नव्वद रुपये डबल टी मार्क.
पंच्याहत्तर एक्क्याऐंशी डबल टी एक एकतीस साठ
दहा वीस पंचवीस तीस चाळीस पंचावन्न पन्नास साठ सत्तर एकशे एक्क्याऐंशी एकशे पंच्याऐंशी रुपये खालीच बाई.
करा पंच
तीस पस्तीस छत्तीस चाळीस पंचावन्न अठ्ठेचाळीस एकशे पन्नास बावन्न पंचावन्न साठ पासष्ट अडुसष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी एकशे नव्वद रुपये डबल टी मार्क.
एकतीस एक्केचाळीस एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी नव्वद डबल टी चाळीस एकावन्न ठीक आहे.
पंचावन्न पन्नास पंचावन्न एकशे साठ रुपये डिके.
शंभर एक अकरा एकतीस पन्नास एकसष्ट एकाहत्तर अठ्याहत्तर ठीक
शंभर एक दोन दहा वीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकशे ऐंशी एकशे ऐंशी रुपये डी
एक्क्याऐंशी बोलणे का क्या एकशे नव्वद
पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे नव्वद बोलले का एकशे नव्वद रुपये डबल टी मार्क.
शंभर
शंभर एक दोन दहा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी एकशे नव्वद रुपये डबल टी मार्क.
अकरा पस्तीस साठ एकाहत्तर एक्क्याऐंशी नव्वद
सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर एकशे ऐंशी रुपये डी मार्क.
ऐंशी ती मार्क एकशे तीस
एकशे तीस चाळीस खालीचे पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकशे एक्क्याऐंशी बोलले का जायगा
साठ एकाहत्तर हा याच्यात हे काय ग्रीन करायला लाव ना. करा एकशे नव्वद खाली एकावन्न
एकशे नव्वद रुपये खाली साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर एकशे ऐंशी रुपये एकशे ऐंशी रुपये खाली चाळीस पंचावन्न पन्नास साठ सत्तर ऐंशी एकशे पंच्याऐंशी दोन्ही पण खाली तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर.
साठ एकतीस एकावन्न
पस्तीस छत्तीस चाळीस पंचावन्न अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न पंचावन्न साठ पासष्ट अडुसष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी एकशे पंच्याऐंशी रुपये डीमार्क.
नाही नाही. बासष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, डी मार्का,
बत्तीस पस्तीस छत्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट अडुसष्ट सत्तर बहात्तर एकशे पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी एकशे पंच्याऐंशी रुपये डीमार्क.
पन्नास, एकसष्ट, एकाहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, डी
सत्तर ऐंशी नव्वद पुढे दोनशे रुपये दोनशे रुपये जयराज.
खाली, पुढे चाळीस, साठ, एकशे नव्वद.
तीस पन्नास साठ पासष्ट
अरे ऐको ज्यादा बोलने का, अरे घसा बैठता है उसका. कर एकशे नव्वद खाली परत एकाहत्तर,
एकशे नव्वद खाली सत्तर ऐंशी एक्क्याऐंशी एकशे पंच्याऐंशी रुपये खालीच बाई.
दोनशे
दोनशे एक दोन दोनशे अकरा दोनशे एकवीस रुपये जयराज.
करा एकवीस,
तीस चाळीस पन्नास
एकशे तीस,
एकशे तीस बत्तीस पस्तीस चाळीस पंचा पन्नास बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकशे एक्क्याऐंशी रुपये जयराज.
एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, पंच्याहत्तर, एक्क्याऐंशी,
चाळीस पंचा पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी एकशे एक्क्याऐंशी एकशे पंच्याऐंशी खाली तीस काकांचे पन्नास बावन्न पंचावन्न एकशे साठ करू काय झालं एकशे पासष्ट
साठ, करा एकशे एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, खाली परत एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर.
एकशे एकाहत्तर रुपये जयराज.